लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
भीमजयंतीच्या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते करण्यात आले अनावरण. बातमी नांदगाव. भीमजयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री बारा वाजता नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण नांदगाव शहरात करण्यात आले. त्यांनी मागील वर्षी आंबेडकर जनतेला दिलेला शब्द पूर्ण केला. लवकरच या स्मारकाचे काम पूर्ण होणार असून प्रत्येकाला अभिमान वाटेल असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आपण बांधू असा विश्वास आमदार सुहास कांदे यांनी दिला. स्मारकाची परवानगी प्रक्रिया पूर्ण झाली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा ही तयार आहे. सदर पुतळा चौदा एप्रिल जयंतीच्या निमित्ताने आंबेडकर अनुयायी तसेच जनतेला अभिवादनासाठी दोन दिवस या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. एखाद्या महिन्यानंतर या स्मारकाचे काम सुरू करण्यात येईल. समाजातील प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेऊन स्मारक बांधले जाईल. आपल्याला जी डिझाईन योग्य वाटेल ती सुचवा, तसे स्मारक या ठिकाणी बनणार आहे असेही यावेळेस आमदार सुहास कांदे यांनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने उपस्थितांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नांदगाव शहरातील विविध जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षांच्या वतीने सुहास अण्णा कांदे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आंबेडकरी जनतेच्या वतीने देखील अण्णांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येने भीमसैनिक, आंबेडकर अनुयायी उपस्थित होते.
घटनेचे थोर शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व माझ्या भीम सैनिकांना, भीम बांधवांना सर्वांना jay bhim करतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी आपल्याला मागच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला शब्द दिला होता की आपण इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मोठं स्मारक उभारू. स्मारक आपल्याला एवढ्या पुढच्या महिन्यामध्ये काम चालू करायचं आहे. गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आपला पुतळा तयार झालेला आहे. मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की आपल्या समाजाचे सर्व नेते, सर्व तरुण आणि सर्व माझ्या माता भगिनी यांना विश्वासात घेऊन आपण आठ ते दहा प्रकारच्या ह्या स्मारकाच्या डिझाईन बनवलेल्या आहेत. पुतळा कसा असावा, स्मारक कसा असावं याच्या डिझाईन बनवल्या. आणि मी आपल्याला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आश्वासित करतो की आपल्याला सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्व समाज एकत्र बसून जी डिझाईन फायनल होईल स्मारकाची तीच डिझाईन इथे होईल असे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या महिन्याच्या शेवटपासून आपण ह्या स्मारकाचं काम चालू करू. सर्व परवानग्या कायदेशीर आलेल्या आहेत, पुतळा पण आपल्याकडे आलेला आहे. म्हणून गौतम बुद्धांच्या आशीर्वादाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आपल्या सर्व समाजाला एकत्र करून या उत्तर महाराष्ट्रात जसं स्मारक नाही असं नांदगावला स्मारक राहील. जशी शिवसृष्टी आपली महाराष्ट्रामध्ये एक नंबर झालेली आहे, त्याचप्रमाणे आपला हा पुतळा सुद्धा, हे बाबासाहेबांचं स्मारक सुद्धा हे महाराष्ट्रामध्ये एक नंबर राहील असे या ठिकाणी मी आपल्याला आश्वासित करतो. तसं तर हे तसं हे राजकारणाचा व्यासपीठ नाहीये, परंतु तरी सुद्धा या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हा सर्व शिवसैनिकांना एकत्र येऊन जो भरभरून प्रतिसाद दिला, आशीर्वाद स्वरूपाने मतदान केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो. भविष्यामध्ये आपण केलेला उपकार, आपण केलेलं मतदान याची मी शंभर टक्के मरेपर्यंत, माझ्या शरीराच्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मी जाणीव ठेवेल. आणि या नांदगावकरांना एक आश्वासित करतो की आपल्याला या आमदाराचा सार्थ अभिमान राहील, कधीच पश्चाताप होणार नाही अशीच मी वागणूक करेल असे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद.
अण्णा साहेबांनी अण्णा साहेबांनी जे आपल्या समाजासाठी.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव तालुका प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.